महाराष्ट्राबरोबरच मुंबई लोकसभा कार्यक्षेत्रातील सर्व उमेदवारांची नावे जाहीर झाल्यामुळं स्मार्ट आचारसंहितेचं पालन करण्यासाठी नवी मुंबईच्या सर्व प्रभागांमध्ये म्हणजेच कोपरखैरणे, घणसोली, ऐरोली, नवी मुंबई, त्याचबरोबर वाशी या ठिकाणी पोलीस मुख्यालयातर्फे पोलीस परेडचं आयोजन करण्यात आलं होतं. या परेडमध्ये सर्व पोलीस ठाण्यांतील अंमलदार, पी एस आय, सर्व अधिकारी रस्त्यावर परेडमध्ये सहभागी झाले होते. ही परेड संपूर्ण विभागातून सर्व विविध रस्त्यांवरून करण्यात आली. ही परेड बघण्यासाठी असंख्य लोक ही परेड बघत होते. आचारसंहितेचे योग्य पालन व शिस्त लागण्यासाठी मुख्यालयातर्फे पोलिसांनी ही परेड आयोजित केली होती. मी एस बी न्यूजसाठी संजय पाटील, नवी मुंबई.